आरटीई प्रवेशाबाबत दिलेला निर्णय मागे घेण्यात यावा यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने लातूर विभागीय शिक्षण उपसंचालक यांना निवेदन देण्यात आलंय. आरटीई प्रवेशाबाबत राज्य सरकारने दिलेला आदेश चुकीचा असून तो त्वरित मागे घ्यावा, तसेच खासगी शाळांची मनमानी थांबवण्यासाठी आम आदमी पार्टीच्या वतीने लातूर विभागीय शिक्षण उपसंचालक यांना निवेदन देण्यात आलंय. तर या निवेदनात म्हटलंय, राज्य सरकारने आरटीई संदर्भात जो आदेश दिलाय तो त्वरित मागे घेऊन प्रवेश प्रक्रिया सुरू करावी. तात्पुरते प्रवेश घेतलेल्या पालकांकडून शाळांनी शुल्क वसुली करू नये. खासगी शाळांनी मनमानी शुल्क आकारणी करू नये. शाळा बदलीसाठी खासगी शाळांनी विद्यार्थ्यांकडून कुठलेही दंड अथवा शुल्क आकारणी करू नये. विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीचं शिक्षण द्यावं. विद्यार्थ्यांच्या पालकांकडून जास्तीची शुल्क आकारणी करू नये आणि जर तसं होत असेल तर त्वरित विभागीय शिक्षण उपसंचालक यांनी त्या शाळेवर योग्य ती कारवाई करावी. या सर्व गोष्टी लवकरात लवकर थांबल्या नाही तर उपविभागीय शिक्षण उपसंचालक कार्यालयासमोर तीव्र आंदोलन करू, तसेच गरज पडलीच तर उपोषण देखील करू, असा इशाराही आम आदमी पार्टीच्या वतीनं निवेदनातून देण्यात आलाय.
आरटीई प्रवेशाबद्दल राज्य शासनाने एक चुकीचा आदेश काढलेला आहे. या आदेशाला कोर्टाने ऑलरेडी स्थगिती दिलेली असतानाही राज्य शासनाने हा आदेश मागे घेऊन प्रवेश प्रक्रिया अजून काही सुरू केलेली नाही. त्यामुळे अडीच लाख पालक व विद्यार्थी हे आजही प्रतीक्षेत आहेत. तात्पुरत्या स्वरूपात ज्यांनी ऍडमिशन घेतलेले आहे त्यांना खाजगी शाळा सक्तीचे शुल्क वसुली करत आहेत, तर ही शुल्क वसुली तातडीने त्यांनी थांबवावी. तसेच खाजगी शाळांनी आपली मनमानी फीस आकारणी करू नये आणि विद्यार्थी जर टी सी मागून दुसऱ्या शाळेत जायचा प्रयत्न करत असतील तर त्यांची अडवणूक करू नये. या मागणीसाठी आम आदमी पार्टीतर्फे विभागीय विभागीय शिक्षण उपसंचालक यांना आज निवेदन देण्यात आले. या शिक्षण विभागाकडून तातडीने आदेश न निघाल्यास आम आदमी पार्टी तीव्र आंदोलन करेल याची नोंद घ्यावी.
प्रतिनिधी Aslam Shaikh, news today twenty four, Latur.